जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
gholeshwar तालुका जत येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडला. जिल्हा परिषद शाळा gholeshwar यांच्या वतीने चालू वर्षी इंग्रजी माध्यम व इतर अन्य शाळेतून नव्याने दाखल झालेल्या बारा विद्यार्थ्यांचा व पालकांचा स्वागत सोहळा ही संपन्न झाला. जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी गावातील ज्येष्ठ नागरिक, माजी विद्यार्थी, प्रतिष्ठित नागरिक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील वर्षी शाळेची पटसंख्या एकशे चार होती. चालू वर्षी शाळेची पटसंख्या एकशे सोळा झाली आहे, अशी माहिती ग्रामस्थ व शिक्षकांनी दिली. शाळेच्या प्रगतीसाठी गावातील नागरिक सढळ हाताने मदत करतात. लोकवर्गणीतून शाळेची बरीच कामे करण्यात आली आहेत. यासाठी शाळेतील आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक श्री रघुनाथ गडदे सर सोबत क्रीडा क्षेत्रात शाळेचे नाव जिल्हा पातळीवर नेणारे श्री अमजद नाईक सर सोबतच उत्तरे सर, पुजारी सर यांनी शाळेची उत्तम प्रगती केल्याने सर्व ग्रामस्थ स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी असूनही जवळजवळ पन्नास टक्के विद्यार्थ्यांनी इंग्रजीमध्ये भाषण केले, याचे सर्व ग्रामस्थांना कौतुक वाटले. तसेच शाळेतील माजी विद्यार्थी जनहित टीव्ही न्यूजचे संपादक sagar nimangre यांना आदर्श संपादक पुरस्कार मिळाल्याने शाळेच्या वतीने त्यांचाही सत्कार करण्यात आला. माजी विद्यार्थी मेजर महादेव पाटील यांनी शाळेतील तीस खेळाडूंना खेळाचे किट दिले, त्यांचाही सत्कार शाळेच्या वतीने करण्यात आला. शाळेचे माजी विद्यार्थी इरफान नाईक यांनीही शाळेत विद्यार्थ्यांसाठी बॅगा व वह्या दिल्या. या दोन्ही माजी विद्यार्थ्यांचे शाळेला वेळोवेळी सहकार्य असते, त्याबद्दल इरफान नाईक यांचाही शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. जनहित टीव्ही न्यूजचे संपादक यांनी शाळेतील जुन्या आठवणी व शाळेच्या प्रगतीबद्दल कौतुक केले. सत्काराबद्दल शाळेचे ग्रामस्थांचे आभार मानले. तसेच माजी विद्यार्थी देवाप्पा कोडलकर यांचेही शाळेसाठी वेळोवेळी योगदान असते, त्यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष धनाजी तांबे, माजी अध्यक्ष अमजद नदाफ, व्यवस्थापन समिती सदस्य समशेर नाईक, देवाप्पा कोडलकर, समिती उपाध्यक्ष शोभा आटपटकर, हुसेन नाईक, नानासो पाटील, बाबासाहेब पाटील, मुबारक नाईक, अल्लाबक्ष नाईक, संतोष यमगर, संतोष आटपटकर, फारुख नाईक, रमेश कदम, डॉक्टर भारत आटपटकर, सुरेश आटपटकर व ग्रामस्थ उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांनी मुलांना प्रेरणादायी भाषण देऊन त्यांना विविध क्षेत्रात काम करून आपली एक नवीन ओळख निर्माण करण्यास प्रेरित केले व हा स्वातंत्र्य सोहळा अत्यंत आनंदात साजरा केला.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.